देखो ना, अजीत दादा आमदार के एमपी जो विजय सिंह पंडित है, जो प्रकाश सिंह सोलंकी है, इन लोगों ने इस जरांगे को गाड़ियां, पैसा लोगों को भेजना, ये सारा काम किया है और मीडिया के सामने आके बताया है, रैली में सहभाग लिया है, सब घोषणा बिषणा दिया है. इसका मतलब ये है कि अजित दादा पवार इधर देवेंद्र फडणवीस के मंत्रिमंडल में डेप्यूटी सीएम पद पे काम कर रहे हैं और उनके एमपी, एमएलए ये सब लोग उनको डायरेक्ट लिख के अपने लेटर हेड पे सपोर्ट कर रहे हैं. इसका मतलब ये है कि देवेंद्र फडणवीस का सरकार, उनका गवर्नमेंट, देवेंद्र फडणवीस को सीएम पद से खींचना, ये रणनीति अजित दादा पवार के एमपी, एमएलए और अपोजिट के तो कर रहे हैं.
याच्यामध्ये तुम्ही ज्यांची नावं घेतली, विजयसिंह पंडित आणि त्यासोबतच सोळंके, यांनी एक नवी मागणी केलेली होती, ज्यांच्याकडे सातबारा आहे, ज्यांच्याकडे शेती आहे, अशांना कुणबी संबंधून त्यांना ओबीसी प्रमाणपत्र द्यावं.
असं होऊ शकत नाही. मी मराठीत बोलतोय. हे बघा, कुणबी कुणाला म्हटलं गेलं? जो जागीरदाराच्या, इनामदाराच्या शेतीवरती जाऊन ज्यानं कुणबावा केला, जो स्वतःची जमीन आपल्या लेकरा बाळासहित स्वतः कसतो, त्याच्या बाबतीमध्ये कसलं सोशल डिस्क्रिमिनेशन?
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
स्वतःची जमीन कसण्यामध्ये कसला सामाजिक दुजाभाव? जो लेबर आहे, जो शेतमजूर आहे, जो दुसऱ्याच्या शेतावर जाऊन ज्यांनी कुणबी सारखी शेती केली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्यासाठी स्वातंत्र्यपूर्व कालखंडामध्ये मजूर पक्षाच्या माध्यमातून आंदोलन उभं केलं होतं. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कोकणामधला सिंधुदुर्ग, रत्नागिरी, खानदेश, विदर्भामधला जो शेतकरी आहे, जो मजूर आहे, ज्याच्या बाबतीत सामाजिक दुजाभाव झाला, त्या कुणब्यांना आरक्षण दिलंय. स्वतःची 50-100 एकर जमीन स्वतः कसणाऱ्या कुणब्याला दिलेलं नाही. आणि कुणबीच म्हणायचं म्हणलं तर ब्राह्मण कुणबी आहेत, जैन कुणबी आहेत, लिंगायत कुणबी आहेत, मुस्लिम कुणबी आहेत. मग या सगळ्या कुणब्यांना तुम्ही ओबीसीचं आरक्षण देणार का? या प्रश्नाचं उत्तर या महाराष्ट्रातल्या मंत्रिमंडळानं आम्हाला द्यावं.